नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. मी आहे Meghraj Naitam, एक पात्रीय जिल्हास्तरीय पुरस्कार तसेच नाटककार. मित्रांनो, अ, एका मुलाने असं सहज मला विचारलं की तुम्ही दादा वारंवार सांगत असता एक पात्री वगैरे, तर खरंच तुम्ही नाटककार आहेत का? तर मित्रांनो, मी आज मध्ये मी तुम्हाला सर्व माहिती मी आज या यूट्यूबच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, मी ज्यावेळेस अ, कॉलेजमध्ये असताना तर बरीचशी नाटकामध्ये म्हणजे आम्ही गाव गावातील जी मुलं असायचे ते सर्व मुलं मिळून आम्ही एक कार्यक्रम करायचो आणि त्यामध्ये विशेषतः फारसं आमच्या ग्रुपमध्ये एकही लेडीज पार्ट नव्हते, लेडीज म्हणजे सहभागी झाले नव्हते. आम्ही मुलंसुद्धा त्या मुलाला साडी वगैरे लावून तिला मे- तर मित्रांनो, खास आम्ही माहिती या यूट्यूबच्या माध्यमातून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हापर्यंत सांगणार आहेत. तर मित्रांनो, माझा एक ग्रुप होता, त्यामध्ये कोणतीही मुलगी नव्हती. आम्ही सर्व मुलं मिळून ते आम्ही कार्यक्रम करायचो. तर मित्रांनो, हे बघा आमचे पेपरमधले जे आम्ही कात्रण ठेवले होते, मी तुम्हासमोर आज मी दाखवणार आहोत. आणि हे बघा मित्रांनो, हे माझे सर्व माझे मित्रमंडळी आहेत. मित्रांनो, आमच्याकडे एखाद्या लेडीज पार्ट वगैरे घेतो म्हटलं तर त्याला मिशी काढणे जमत नव्हते. तर आम्ही काय करायचो, ज्याला मिशी उगत म्हणजे फुटायची त्यालाच आम्ही एक लेडीज पार्ट द्यायचो. मित्रांनो, एक आम्हाला असंच एक लेडीज पार्ट मिळाले, ते म्हणजे कसं काय, तर त्या लेडीज पार्ट तर केलंच नाटकामध्ये, परंतु त्यांना एक आदत होती, ते म्हणजे पाय हलवण्याची. आता पाय हलवण्याची आदत असल्यामुळे आम्ही त्याला चला काही हरकत नाही असं समजून त्याला आम्ही कसं तरी लेडीज पार्ट त्या आम्ही सोबत निभून घ्यायचं त्याचं काम. तर मित्रांनो, यूट्यूबमध्ये येण्याचा प्रयत्न माझा हा खास म्हटलं तर माझ्या माझा एक मित्र भाऊ तडस यांनी सांगितलं की तू एक कलावंत आहे, तर तू एक काम कर की यूट्यूबच्या माध्यमातून आपली कला लोकांपर्यंत सादर करणे. तर मित्रांनो, ठीक आहे, हे मला योग्य वाटलं, परंतु कलाकारी करणे म्हणजे साथसंगत असणे आवश्यक असतं. तर मित्रांनो, जोपर्यंत मला सुद्धा साथसंगत मिळणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला कसल्याही प्रकारे लघुचित्रपट म्हणा ते मी तुम्हाला दाखवू शकणार तर नाही मित्रांनो. परंतु माझ्याजवळ जे एक पात्रीय जे कला आहेत मी तुम्हाला स- समोर यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला सादर करणारच आहोत. त्या गावामध्ये रामायण म्हणजे तुमच्याकडे दंडार असे सुद्धा म्हणले जाते. तर मित्रांनो, त्याची एक तालीम असायची गावामध्ये, म्हणजे एका अ, घरामध्ये. तर त्या ठिकाणी मी पाहण्यासाठी गेलो, तर एक राजाची भूमिका होती आणि त्या राजाला एक शब्द होता, तर प्राणनाथा. ते एका पुरुषाने ती भूमिका केली होती, परंतु त्या पुरुषाला प्राणनाथा हा शब्द मोडीच नाही जिभेमध्ये, तर तो सतत म्हणायचा परान्नाथा.
अरे बाबा प्राणनाथा प्राणनाथा म्हणायचं, तर तो सतत तोच म्हणायचा परान्नाथा. त्या ह्या शब्दाकरतानी त्याला ती भूमिका नको असे म्हणून त्याला फेटाळून दिलं आणि दुसऱ्याला ती भूमिका दिली आहे त्याने. तर मित्रांनो, आमच्याकडे रामायण असे म्हटले जाते, त्याच्यामध्ये राजा राणी शंकर पार्वती असे बरेच काही त्यामध्ये पात्र असायचे आणि ती भूमिका साकारून आपले लोक म्हणजे त्या माध्यमातून जनजागृती करायचे, म्हणजे त्याच्यात वनवास जास्ती दाखवायचा. आमच्या आमच्याकडे रामायण म्हटले जाते आणि होऊ शकते तुमच्याकडे दंडारसुद्धा असे म्हणत असेल. तर मित्रांनो, हे झाली. तर एका अशाच अशा पद्धतीनं आमच्याकडे तालीम होत होती आणि एका तालीममध्ये सुद्धा पाहण्यात आलं की त्याच्यामध्ये काय झालं तर मित्रांनो, एका पुरुषाला भूमिका होती तर भावाची वगैरे, तर त्याने काही नाही, त्याच्या पाठोमागे एक पामटर असतो, जसं पामटर सांगितलं का कलाकारांनी म्हणायचं असतं, तर सांगत असताना एक शब्द निघाला, भाऊ त्यातून निघून जातो आणि कंसामध्ये पाया पडतो असं म्हणून तो शब्द सांगितला पामटरने. लगेच लगेच तो कलावंतसुद्धा हा भाऊ तो निघून जातो आणि कंसामध्ये पाया पडतो, कंसामध्ये पाया पडतो म्हणून ते कंसातला शब्द आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा तालमीमध्ये हसायला येतं मित्रांनो. झालं तर नाटकापेक्षा नाटकाच्या पडद्याआड जी गोष्ट होत असते ती खरंच हसण्यालायक असते आणि हे गोष्ट फक्त कलावंतांनाच माहिती असते. रोज भेटत राहूया यूट्यूबच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. भेटूया नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.